नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या VM शर्यतप्रेमी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बकासूरचा अपडेट घेऊन आलेलो आहोत. बकासूर आता पुढील कोणत्या मैदानात पळणार हे आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगणार आहे. बकासूर आत्ताच वाडकी मैदानामध्ये पळाला आणि तिथं सेमीमध्ये बकासूर आणि घोटच्या सर्जाची हार झाली, कारण की गाडी पब्लिकने लागली होती, त्यामुळं बकासूरची हार झाली. आणि आता बकासूर कमबॅकसाठी पुढील 21 तारखेच्या मैदानात पळणार आहे. भव्य राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत ओपनचे मैदान आहे. नामदार केसरी 2024 पर्व दुसरे, शनिवार दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी, स्थळ मोजवे सासवड येथे बकासूर पळणार आहे. तर आता मित्रांनो, आपण बकासूरला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. नक्कीच बकासूर या मैदानामध्ये comeback करणार आणि पुसेगावसाठी पण बकासूरला आपण शुभेच्छा देऊया. त्यावरती पुसेगावमध्ये बकासूरचा फेरा कोण असेल यावरती पण आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर आता मित्रांनो, भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनल हक्काने सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.